हे स्वतः माझ्याकडे आले होते आणि त्यावेळेस आम्ही एक आराखडा तयार केला होता काही कामही सुरू केलं होतं नंतर ते काम होऊ शकलं नाही पण मी अजितदादांचे आभार मानेन की अजितदादांनी पुन्हा सगळं काम हातामध्ये घेतलं नव्याने आराखडा त्या ठिकाणी तयार केला त्यानंतर सरकार बदललं सुरुवातीच्या काळात दादा आमच्यासोबत नव्हते पण त्यावेळी शिवाजीराव आढळराव असतील सगळे आम्ही बसलो आणि दादांनी अतिशय सुंदर आराखडा तयार केला होता तो अधिक चांगला कसा करता येईल तो अधिक व्यापक कसा करता येईल या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला बजेटमध्ये त्याची तरतूद केली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन तीन बैठका झाल्या बजेटमध्ये तरतूद केली आणि शेवटी महाराजांचं स्मारक करायचं होतं त्यामुळे अजितदादा तिकडे राहू शकत नव्हते त्यामुळे अजितदादा देखील आमच्यासोबत आले दादा मी सगळ्यांना उचितच सल्ला देतो जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं जे ऐकत नाही त्यांचं वेगळ्या प्रकारे कल्याण होतं आणि दादा आल्यानंतर दादांनी पुन्हा एकदा हे सगळं काम पूर्ण ताकदीने हातामध्ये घेतलं आणि मला आनंद आहे की आज त्याचे सगळे टेंडर झालं कामाचे वर्पॉर्डर झाले आता नेमकी कामाला या ठिकाणी सुरुवात होते आहे ही खरोखर मला असं वाटतं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये छत्रपती शिवरायांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाच्या जयंतीच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतले आहेत आणि मला हा विश्वास आहे की शेवटी या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांतीची जी ज्योत पेटवली स्वराज्याचा जो मंत्र दिला हा मंत्र खऱ्या अर्थानं भारताच्या कल्याणाचा मंत्र आहे आणि म्हणूनच परवा महाराष्ट्रात आले असताना देखील आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय हो मोदीजी असं म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे आम्हाला तिसऱ्यांदा या ठिकाणी सत्ता हवी आहे पण ती याकरता हवी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले ते संपूर्ण जगाला सांगण्याकरता की मराठा साम्राज्याची हिंदू स्वराज्याची स्थापना झालेली आहे हे सांगण्याकरता पण छत्रपती झाल्यानंतर एकही दिवस आपल्या राजवाड्यात बसले नाही आपल्या गादीवर बसले नाही आराम केला नाही दुसऱ्या दिवशी घोड्यावर मान ठोकली आणि स्वराज्याचा विस्तार करण्याकरता आणि स्वराज्याच्या करता छत्रपती शिवराय निघाले त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही देखील या ठिकाणी काम करतो आहे आणि म्हणून त्यांच्याच सारखं कार्य आम्हाला करायचं आहे हे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं आहे आणि राज्यातलं सरकार देखील त्यांच्याचकडनं प्रेरणा घेऊन माननीय त्या आणि छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊन राज्यातलं सरकार देखील रयतेची सेवा ही शेवटपर्यंत करत राहील हा विश्वास मी व्यक्त करतो पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो माननीय अजितदादांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय या निमित्तानं थोडस कार्यक्रमामध्ये एक लिबर्टी घेतोय सर तुळापूर श्रीक्षेत्र तुळापूर आणि वडू या ठिकाणी हे जागतिक दर्जाचं जे स्मारक आहे त्या स्मारकामध्ये अनेकांनी खूप हातभार लावलेला आहे आणि यात सगळ्यात मोलाची भूमिका या जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांची आहे अत्यंत कष्टाने अत्यंत प्रयत्नपूर्वक त्यांनी खूप या ठिकाणी योगदान दिले त्यांचे एक छोटाख्याने सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री सर्व सन्मान्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो डॉक्टर राजेश देशमुख महाराष्ट्राचं एक दूरदर्शन नेतृत्व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नंदा एकनाथराव शिंदे साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत कर छत्रपती शिवाजी महाराज सुराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि आजच्या या स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ तुळापूर व समाधी स्थळ वडू या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी आमचे सहकारी मंत्री दिलीपराव वळसे पाटीलजी खासदार अमोल कोल्हे आपले उपाध्यक्ष भाडा शिवाजीराव आडरराव पाटील साहेब आमदार अशोक पवार आमदार महेश लांडगे आमदार राहुल कोल प्रदीप कुंद कंद व्यासपीठावरील सर्व मान्य विभागीय आयुक्त है, जिल्हाधिकारी आहेत क्रीडा आयुक्त आहेत सर्वजण आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी बांधव भगिनी आणि मातान आजचा हा अतिशय आमच्या जीवनातला एक समाधानाचा आणि आनंदाचा दिवस आहे खरं म्हणजे मगाशी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की स्थळ बलिदान स्थळ पूर्ण करण्यासाठी अजितदादांना अजित दादा आले मी आपल्याला हे सांगू इच्छितो की हे छत्रपती संभाजी महाराजांचं एक स्मारक आणि त्यांचं बलिदान त्याचा उचित स्मारक गौरव स्थान झालं पाहिजे यासाठी आम्हाला सरकार नवीन स्थापन करावं लागलं सरकार फलटवावं लागलं आढळराव बरोबर आहे ना आढळराव त्याचे साक्षीदार आहेत कारण मला आठवत आहे की हे अगोदर आपलं दोनशे एकोणसत्तर कोटीचं होतं नंतर आपण एक बैठक घेतल्यानंतर ते तीनशे सत्त्याण्णव कोटीचं झालं कारण ते आपल्याला भव्य दिव्य असं स्मारक करायचं होतं आणि आज छत्रपती संभाजी महाराजांचं एक जे शौर्य आहे त्यांचं अफाट कर्तृत्व आहे धैर्य आहे आणि अजोड पराक्रम आहे या सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा याने खऱ्या अर्थाने संपन्न असलेल्या स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना देखील मी विनम्र अभिवादन करतो त्यांच्या स्मृतीला वंदन करतो छत्रपती संभाजी महाराजांचं स्थळ आणि बलिदान स्थळ हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी तीर्थक्षेत्र आहे हे एक आदराची स्थान आहे आणि पुढील अनेक पिढ्यांपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती आणि पराक्रम लोकांना नवीन पिढीला प्रेरणा आणि ऊर्जा देणारा ठरावा यासाठी आपण जेवढे प्रयत्न करू तेवढे थोडेच आहे आणि म्हणून त्यांचं बलिदान स्थळ आणि समाधी स्थळ ही दोन्ही स्थळं महाराजांच्या लौकिकाला साजेशी आपल्याला केली पाहिजे आणि त्याचा विकास झाला पाहिजे हे सरकारची भूमिका खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही राज्यकारभार करतोय आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराजांच्या यास चा, चा में हो। या स्मारकाचं भूमिपूजन करण्याचं भाग्य मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हाला लाभलं त्याचे साक्षीदार तुम्ही आहात आपण सगळे भाग्यवान आहोत खरं म्हणजे आज जो काही विकास आराखडा राबवला जाणार आहे त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा जी आहे युगे जागवली जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत होतं तर छत्रपती संभाजी महाराज त्या दैवताची सावली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार आणि म्हणून राजांच्या पराक्रमाची इतिहासाची पानं एवढी भरलेली आहे अगोदरच्या वक्त्याने देखील त्याचा उल्लेख केलेला छत्रपतींनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी मोगल बादशाह सिद्धी पोर्तुगीज या सर्व शत्रूंशी आमरण कठोर संघर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी केला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पायाभरणी केली आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच्यावर कळस चढवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजानंतर स्वराज्याची धुरा सांभाळण्याचं ती वाढवण्याचं पुढं नेण्याचं काम त्या काळामध्ये संभाजी महाराजांनी केलं आणि मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला देखील पूर्त त्यांनी जेरीस आणलं आणि मगाशी अजितदादाचे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या त्यांनी एकशे वीस युद्ध लढले पण एकही युद्ध हरले नाही हा त्यांचा इतिहास आहे आणि म्हणून असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते धर्माभिमानी समाजकारण राजकारण अर्थकारण धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपलं निर्विवाद वर्चस्व छत्रपती संभाजी महाराजांनी गाजवलं आणि म्हणूनच त्यांचं निरंतर आजही आपल्याला स्फूर्ती देणार आहे प्रेरणा देणार आहे ऊर्जा देणारा आहे संभाजी महाराज हे राज्य कारभार ते अत्यंत निपुण होते ते कुशल संघटक होते ते कुशल प्रशासक होते आणि म्हणून अशा या शिवशंभूच्या महाराष्ट्रात आपल्या सर्वांचं जन्म होणं त्यांचं पूजन खरं म्हणजे आणि जन्म होणं आणि ते काम करायची संधी मिळणं भाग्य मिळणं हे खऱ्या अर्थाने आपण सगळेजण भाग्यवान आहोत आणि म्हणून शिवशंभूच्या कार्यकर्तृत्वाच्या खुना जपणं त्यांचा इतिहास जपणं त्यांच्या आठवणी जपणं आणि म्हणून हे आपलं कर्तव्य आहे त्यांचं पूजन आणि जतन करण्याची संधी आपल्याला मिळणं हे देखील आपल्यासाठी अभिमानास्पद आहे आणि म्हणून या ठिकाणी या महापराक्रमी शिवशंभूंच्या कार्यस्मारकाची आणि कर्तृत्वाला वंदन करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार आपण मिळून घेतलेली आहे गेल्या वर्षीचा भारतीय नौदलाचा स्थापना दिवस नौसेना दिन सिंधुदुर्ग किल्ला परिसरामध्ये कोकणामध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी साजरा केला हे देखील आपल्यासाठी खूप मोठं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपण त्यांच्या खानाखुनांचं त्यांच्या कर्तृत्वाचं जतन या ठिकाणी या अशा भव्य दिव्य अशा स्मारकाच्या माध्यमातून करतोय आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवशंभू यांच्या आदर्शावर या, या महाराष्ट्राची प्रगती महाराष्ट्राचा विकास महाराष्ट्राचा कारभार या रैतेच्या भाजीच्या देटालाही हात लावता कामा नये असं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काय काम होतं त्याप्रमाणे आपल्या सरकारमध्ये हे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्व शेतकऱ्यांचं आहे कष्टकऱ्यांचं आहे कामगारांचं आहे आमच्या माता भगिनींचं आहे युवकांचं आहे ज्येष्ठांचं आहे सगळ्यांचं आहे आणि म्हणून या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपलं सरकार करत आहे म्हणून आपण पाहिलं तर दीड वर्षामध्ये अनेक निर्णय आपण लोकहितकारी लोकाभिमुख लोकांच्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवणारे निर्णय आपण घेतले सर्वसामान्य माणसाचं आयुष्य जीवन सगन जगणं सुसह्य कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करतोय आपला बळीराजा शेतकरी जेव्हा अडचणीत येतो तेव्हा देखील आपलं सरकार त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं त्याला कधीही वाऱ्यावर सोडणार नाही असं सरकार आपलं आहे तुमचंच सरकार आहे तुमच्या आशीर्वादाने जे सरकार आपण काम स्थापन केलंय आणि म्हणून मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि त्या काळामध्ये गुलामीचे बंधनं झुगारून परकीयांच्या आक्रमणाला सडेतोड उत्तर देऊन एक प्राणांचं बलिदान देऊन किती हाल अपेक्षा तरी तरीसुद्धा आपला धर्म धर्माभिमान स्वाभिमान न सोडणारे छत्रपती संभाजी महाराज यांसारखा एकमेव द्वितीय असा राजा नाही असं मी को। या ठिकाणी सांगतो आणि म्हणून या ठिकाणी विकासाची कामं देखील आपण करतोय मी या जे जे आपल्या आप भागामध्ये अजितदादा पालकमंत्री आहेत दिलीप वळसे पाटील इकडे आहेत अडळराव आहेत अडळराव देखील मला काही कामं सांगत असतात या भागामध्ये आपण तुळापूर ते भावडी हा रस्ता देखील मंजूर मला वाटतं यांना आपण सांगितलं होतं पीएमआरडीएच्या आयुक्तांना आणि हिंगणगाव ते खामगाव नदीवर पूल बांधण्यासाठी तीस कोटी रुपये तेही आपण मंजूर केलेले आहेत आणि या, या भागामध्ये जे जे काय आवश्यक आहे ते ते आपण या विकासाला कुठेही कुठेही पैसे कमी पडणार नाही यासह याची पूर्ण काळजी आपलं सरकार घेईल एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा छत्रपती संभाजीराजे यांना मी वंदन करतो विनम्र अभिवादन करतो छत्रपती संभाजीराजे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आणि आता आपण सर्वांचा आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतांनी करणार आहोत जागेवरती सर्वांनी उभं राहावं हे आपल्याला विनंती असेल